शिंगोळ्याची आमटी बनवणार आहे, त्यासाठी मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. खोबरं, लसूण, कोथिंबीर, जिरी, जिरी मोहरी, कच्चा मसाला, मिरची पावडर, मीठ आणि कच्चं खोबरं आता बारीक करून घेणार आहे. मिक्सरला मसाला फिरवून घेतला. आता आपण अर्धा पिठात मळून अर्धा फोडणीला टाकू. जिरी मोहरी मस्त तडका दिला. आता ही मसाला टाकून घेऊ. मसाला परतूस तर पीठ मळून घेऊया. हळदी पावडर थोडीशी टाकून चवीपुरतं मीठ टाकू. थोडंसं पाणी टाकले, घट्ट मळायचे आपलं. तर घट्ट मळून झालेलं आहे. एक चमचा हळदी पावडर टाकू आणि चवीपुरतं तिखट टाकू. उकळी येस तर आपण शिंगोळ्या करून घेऊया. चकली करायच्या शेवग्याने मी अशा शिंगोळ्या काढून घेतल्या, ते छान वाटते ते. असं कापून घेऊया आपण. उकळी आल्यावर सोडायच्या. आता आपण हे उकळी टाकून घेऊया. मस्त आपण एक 4-5 मिनटं चांगलं शिजू देऊया, मग काढून घेऊ. मस्त भाजी शिजली, आता आपण काढून घेऊया. मस्त चवदार झटपटीत शिंगोळ्याची भाजी तयार आहे. छान लागते अशी भाजी तिखट.